हॅलो, नमस्कार, कशात सगळे? तर आजचा दिवस मी मॅगी खाऊन सुरुवात केलेली आहे, कारण मला प्रचंड मॅगी आवडते. पण मध्ये मध्ये मी मॅगी खाणं सोडून द्यायचा प्रयत्न केला होता, तो काही जमला नाही. पण खाण्यातला वापर मी त्याचा बराचसा कमी केलेला आहे, म्हणजे नाहीच्या बरोबरच. आणि ही पिशवी मी जेव्हा गणपती बघायला गेलो होतो तेव्हा जशी आणून ठेवली मी तशीच ठेवलेली आहे, कारण त्याच्यानंतर मी ताईकडे गेले आईला घेऊन वगैरे. तुम्ही मागचा माझा व्लॉग बघितलाच असेल. बरीच छान छान वस्तू मी इथे खरेदी केलेली होती, शॉपिंग केलेली होती. तर त्या काही वस्तू तुम्हाला मला दाखवायच्या पण आहेत आणि आज ती फायनली मी पिशवी ओपन करणार आहे. आणि खूप छान छान मिळतं बरं का. गणपती जेव्हा बसतात ना दहा दिवस, तर त्या दहा दिवसांमध्ये ना जे फिरणारे फेरीवाले असतात त्यांच्याकडे पण खूप वीस ते तीस चाळीस पन्नास रुपयापर्यंतच्या पण खूप छान छान गोष्टी मिळतात. म्हणजे सगळ्याच काही जुन्या किंवा चांगल्या नसतात असं नाही, अजिबात नाही, खूप छान क्वालिटीच्या पण मिळतात. तर मी बऱ्याचदा काय करते, अशा वेळी शॉपिंग करते छान गळ्यातल्याचे किंवा कानातले किंवा बांगड्या, अशा बरंच काय काय असतं. ते असंच काय काय मी घेतलं होतं आणि ते मला दाखवायचं होतं, पण नेमकं मी ताईकडे गेले त्याच्यामुळे ते राहून गेले. तर आज म्हणलं फायनली सगळं आवरून झालं की ते बघायचं काय काय आणलंय मी, म्हणून मग आधी स्वयंपाक करायला घेतला. आजच आले होते ताईकडनं, त्यामुळे कंटाळा पण आला होता. सगळंच आवरायचं होतं घरात, होतं तसंच पडलेलं होतं, जाताना जसं ठेवलं होतं तसंच होतं, कारण तानाजी घरी एकटाच होता, त्याच्यामुळे त्याने फारसं काही आवरलं नव्हतं. तर घरी आले, सगळं आवरलं, स्वयंपाक केला, जेवण केलं आणि मग नंतर निवांत मी ही पिशवी घेऊन बसले. सगळ्यात पहिल्यांदा हाताला लागली ती म्हणजे ही चिमणी. तर इतकी छान आणि गोड होती, पण वाजते मात्र खूप जोरात बरं का. गणपतीच्या दिवसातच अशा गोष्टी घ्यायला मजा येते लहान मुलांना. फिरता फिरता आम्हाला एक हातगाडी दिसली, ज्याच्यामध्ये ना बरेचसे असे मण्यांचे तोरण होते, त्याच्यानंतर लटकन होते आणि अगदी दीडशे रुपयांना ते काका विकत होते. क्वालिटी पण अजिबात कुठेही खराब नव्हती की म्हणजे मणी असतील किंवा ते फुलं होती, सगळ्याची क्वालिटी एकदम ए वन होती. आणि कदाचित आहे ना त्या काकांनी दीडशे रुपयांचे एकशे वीस किंवा एकशे तीसला पण दिलं असतं, पण मी इतकी खुश होते की इतकी छान क्वालिटीची मला लटकन दीडशे रुपयांना मिळतात, त्यामुळे मी त्या खुशीमध्ये बार्गेन केलंच नाही. त्यानंतर पुढे गेल्यानंतर ना आम्हाला एका ठिकाणी खूप गर्दी दिसली. तिथे ना खूप सुंदर सुंदर पर्स पन्नास रुपयाला होत्या. मी त्यातल्या या अशा प्रकारच्या दोन घेतल्या आणि आतमध्ये मी चेक केलं तर तिथे LAKMĒ असं लिहिलं होतं. तर खरंच ते ब्रँडिंग होतं, ओरिजिनल की फर्स्ट कॉपी किंवा सेकंड कॉपी असू शकते. त्यांना मी विचारलं की याला बेल्ट नाही आहे का, तर ते म्हणले की नाही आहे ताई, असेच विकतोय मी. म्हणून मग मी दोन घेतले आणि खूप सुंदर क्वालिटी होती, आतमधनं कुठेही खराब नव्हतं. तर मला परत एकदा असं सांगावंसं वाटतं की खरंच या गणपतीच्या काळात आहे ना खूप सुंदर गोष्टी अशा आपल्याला कमी रुपयांमध्ये मिळतात. कदाचित त्यांचा स्टॉक क्लिअरन्स वगैरे काही असेल किंवा सेल असेल, पण छान मिळतात. आणि ही फरची रेने लिहिलेली पर्स पण मी पन्नास रुपयांनाच घेतली पिल्लूला खेळण्यासाठी. पुढे आम्ही आहे ना एका ठिकाणी थांबलो, ते बांगड्या बघितल्या मी, पाच पाच रुपयांना होत्या, त्या पण घेतल्या पिल्लूला. आणि किती असे ते किती दिवस वापरणार आहेत, पण ठीक आहे, कारण फॅशन पण बदलत असते, थोड्या दिवस का होईना त्या वापरल्या जातात. आणि मी कुठेही गेले ना तरी मला जास्तीत जास्त काय आवडतं तर मंगळसूत्रातल्या वेगवेगळ्या डिझाईन्स घ्यायला मला आवडतं. म्हणून मग इथे मी डिझाईन्स बघितल्या, तर एक ट्रॅडिशनल घेतली आणि एक मी पार्टीवेअर घेतली. पार्टीवेअर म्हणजे ड्रेसवरती वगैरे आपण वापरू शकतो अशातली एक डिझाईन घेतली. आणि हे दोन्ही मला मिळाले सत्तरला दोन मिळाले, तर त्यांना पण मी बार्गेन केलं, शंभरला होते पण ठीक आहे, दिलं त्या दादांनी. अशा प्रकारे मी स्वस्तात मस्त अशी खरेदी करून घरी आले होते. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. बाय.